ग्रामीण विकासाची दोरी महिलांच्या हाती. रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या आरक्षणानंतर बुधवारी जिल्ह्यातील पंधरा पंचायत समितींच्या सभापती पदांची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. आठ पंचायत समित्यांवर महिला राज असणार आहे. त्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रत्येकी एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग दोन आणि सर्वसाधारण चार अशा एकूण आठ महिला आरक्षणाच्या जागा ठरल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागाच्या विकासाची दोरी आता महिलांच्या हाती देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समितीच्या सभागृहात चक्री पद्धतीने ही सोडत काढण्यात आली. मयुरा महाडिक आणि कायरा शिंदे या दोन मुलींच्या हस्ते सोडत काढण्यात आली असून सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी रवींद्र शेळके यांनी आरक्षणाचे वाचन केले. म्हसळा पंचायत समितीच्या सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला, तळा सभापती पदासाठी अनुसूचित जमाती, श्रीवर्धनसाठी अनुसूचित जमाती महिला, कर्जत आणि माणगाव पंचायत समिती सभापतीसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग, महाड व अलिबाग पंचायत समिती सभापती पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, खालापूर, उरण, मुरुड आणि पोलादपूरसाठी सर्वसाधारण, तसेच पेण, रोहा, सुधागड आणि पनवेल पंचायत समिती सभापती पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण काढण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांपैकी आठ तालुक्यांवर महिला राज असणार असल्याचे चित्र दिसत आहे. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.